आपण मैदानात आलो होतो आणि आज रायफल आलाय बघा मैदानामध्ये आणि गटपास झालाय. गटपास झालाय ना?
झालं पहिल्याच गटात.
अं, कितव्या गटामध्ये गटपास झालाय? कोणासोबत होता आज?
एम एम राजा.
अं, आज आता अनेक दिवसांनी मला वाटते कमीत कमी दीड ते दोन महिन्यानंतर कमबॅक झालं त्या दिवशी होळीच्या मा होळीच्या गावच्या मैदानामध्ये.
एक मै
काय सांगाल आनंद?
आनंद झाला चांगला, बैल पळाला चांगला.
अं, कोणासोबत होता त्या दिवशी?
राजा मदन आपणचा राजा.
त्याच्यासोबत होता म्हणजे आदत होता का दुसऱ्या आदतमध्ये पळाला.
आदतमध्ये पळाला.
अं, कशी गाडी पळाली काय?
गाडी चांगली पळाली.
अं, कुणी नियोजन केलं होतं त्या मैदानाचं?
बारीक ड्रायव्हर नाही, आप्पाने त्यांच्या दोघाचा पायरा झाला होता.
मग त्यांचं नियोजन म्हटल्यावर खैटेच काम. आणि अ- अनेक दिवसानं म्हणजे अं, गुलाल झाला, का आनंद होता त्या टायमाला?
नाही, गुलाल म्हणजे लय लय माणसं म्हणत होती बैल रिवर्स आला, बैल आता पळणार नाही, करणार नाही, ते करणार नाही. लय जणांच्या तक्रारी होत्या, पण शेवटी कसं आहे, पळणारा पळतोच.
अं, आता सगळ्यांना माहीतच आहे, पण नक्की काय झालं होतं बैलाला छातीत?
बैल छाती भरला होता, छातीत भरला होता.
अं, कसा काय नीट केला मग?
ती बेडगला नेला होता डॉक्टर दिलीप माळी म्हणून डॉक्टर आहे ती, त्यांच्याकडे नेला होता, त्यांनी दुरुस्त करून दिला.
हां. अ, अ, म्हणजे पाक आता हीच झाला, नीटच झालाय.
पूर्ण क्लिअर झाला.
कशामुळे छातीत झाला होता?
छाती काय बैला गाडी बांधून आडवी तिडवी बैल दाबून घालून.
हम्म, हम्म, हम्म. अ, आता त्या दिवशी कमबॅक झाला स- अ, क- त्या दिवशी आनंद कसा होता घरच्यांचा हे काय?
आनंद चांगला होता, कारण पहिल्यापासून गुलाला सवय आहेच आहे.
हां.
पण आपला त्या दिवशी जरा अनोखा गुलाल असा झाला की कमबॅक बऱ्याच दिवसातनं, म्हणजे समजा एक महिन्यातनं बाहेर निघाला, पण एक नंबर केला.
आणि आज पण गटपास झालाय.
आज गटपास झाला.
अ, आता बैल एवढा नावात होता, एवढं हे होतं, अचानकच बैल मैदानात दिसायचं बंद झाला. त्यानंतर जेव्हा नीट झाला तेव्हा मैदानासाठी तुम्ही एखाद्याला बैल मागितला देत होते ते का? म्हणजे
बैल मोठी मालक जे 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 आपला पायरा झालाय पहिले जे आहे ती काय देते ती बैलाचा काय विषय नाही. पण बोलणारे अनेक असते ते, बैल बाबा आता रिवर्स आलाय, आता पळतोय का नाही, या नाही ती नाही,
म्हणजे अनेक जणांनी तुम्हाला सांगितले की बैल आता हे झाला, त्यामुळे काय काय म्हणले असले बाबा तुम्ही द- पहिला देऊन टाकला असता बैल तर हे.
रिवर्स झालाय. हां, हो, ती काय म्हणणारे, काय म्हणणाऱ्या तोंडाला फुकटच्या काय हात लावून चालत नसते. जनता जनार्दन आहे शेवटी.
म्हणजे आता पहिल्यासारखंच आपल्याला जाईल त्या मैदानात नाव ऐकाय भेटेल.
शंभर टक्के शंभर.
आजचं नियोजन कोणी केलं होतं?
आजचं बारीकनंच नियोजन केलंय. मी नानाचं आमचं ठरलं होतं गाडी हाणायची, पण मागच पडणार होती गाडी, पण जरा थोडी उशीर झाली, बैल दो आजारी असल्यामुळं त्याचा परत हाणली.
मला वाटतंय तो बैल त्या बैलाला पण काय ते झालं होतं है ना?
हा, तीच की दोन्ही बैल आजारीच होती जरा.
म्हणजे असं म्हणावं लागेल की दोन्ही बैल आजारातून नीट होऊन ह्याचा कमबॅक झाला, आता त्याचा कमबॅक होईल आजच्या मैदानामध्ये.
हो,
अं, काय सांगाल अं, आता एवढ्या दिवसांना मैदानात त्या दिवशी होळीच्या गावात वाटलं होतं का बाबा गुलालचं?
नाही कसं आहे, पायरा बी चांगला होता आणि ती गाडी पळत होती चांगली.
वासरू पण आपांचं चांगलं होतं, त्यामुळं गाडी पळत होती चांगली. आणि आम्हाला अपेक्षा होती कारण गाडीला गुलाल तर आज शंभर टक्के होतोय, पण आपलं एक नंबर करून दाखवला बैलाने.
म्हणजे बैलां
आणि एक नंबरला मिळालेली गाडी एच एफ डिलक्स मोठ्या मनानं आनंदापानी आणि आम्ही बारीकला भाल केली, म्हणजे बारीकला देऊन टाकली गिफ्ट
हां म्हणजे बाहेर ड्रायव्हरला गिफ्ट म्हणून गाडी देऊन टाकली एच एफ डिलक्स त्या दिवसाची एक नंबर.
गाडी एच एफ एक नंबरची.
बाहेर ड्रायव्हरबद्दल काय सांगाल काय?
नाही, बारीक ड्रायव्हर म्हणजे कसं आहे, ड्रायव्हर हा शेवटी गावचा आहे आणि दुसरी गोष्ट जीव लावून गाडी हाणतो आणि माझं म्हणून हाणतो गाडी. आपली गाडी लागल्यानंतर दुसरी कोणाची गाडी हाणत नाही. आजच्या म्हणजे आत्तापर्यंत त्याचा इतिहास आहे, आपली गाडी लागल्यावरती दुसऱ्या कोणाच्या गाडी हाणत बसत नाही, आपलीच गाडी हाणणार.
आणि ते- त्यांचं म्हणजे एक अं, त्यांनी एक मुलाखत दिली, त्यात बी त्यांनी बोललं होतं की बाबा रायफलचा कमबॅक लवकरच होईल.
होणार म्हणजे त्या आत्मविश्वास आहे ना त्याला. शेवटी ती जॉकी आहे, हिंद केसरी जॉकी आहे, त्याला माहीत आहे कोण किती पळते, कोण किती पळते, कसं आहे.
रायफल जेव्हा म्हणजे छातीत हे झाला होता त्या टायमिंगला आपण एक मुलाखत घेतली, त्यात तुम्ही बी म्हणला होता की जेव्हा मैदानात काढेन त्या दिवशी गुलाल घेणार.
होय की. शंभर टक्के म्हणजे एक अंदाज आहे हो, आपल्या बैलाचा आपल्याला अंदाज आहे ना, ते किती पळतोय किती नाही काय आहे. शेवटी माणूस जर आजारी असला तर त्याला दवाखान्याची गरजच आहे ना. दवाखान्यात गेल्याशिवाय माणूस काय नीट होणार आहे का? तसंच बैलाचं पण आहे.
म्हणजे ते दोन महिने दीड दोन महिने बसवून ठेवल्यामुळे त्या दिवशी हेवळीच्या गावामध्ये रायफलनं दाखवून दिलं.
दाखवून दिलं की.
चालतंय, आजच्या मैदानासाठी बी तुम्हाला शुभेच्छा. गटपास झालाय, आता सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.